महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केली. आता ते झाले चार महिने, याच्यातलं आतलं पुन्हा एकदा सांगतो. दोन महिन्यापूर्वी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला मी फोन केला, त्याच्यात दोन उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब होता. मी कधीच फडणवीस साहेबाला दोन वर्षात बोललो नाही, स्वतःहून म्हणतो, त्यांचे लोक आले असते फोन घेऊन. मी स्वतःहून मी स्वतः दोन महिन्यापूर्वी फोन लावला. हे मुंबईकराला माहित पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याला माहित पाहिजे. मी स्वतः फोन केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही आंतरवाली या, काही सुद्धा पायाखाली वाजणार नाही, कुणी आईला सुद्धा म्हणणार, कारण खानदानी मराठीत आम्ही सन्मानानं बोलवलो, अपमान करून वापस पाठवणारी जात आमची नाही. तुम्ही आंतरवाली या, मला गरीब मराठ्यांचं घराणं वेदना व्यथा तुमच्याजवळ आरक्षणाच्या मांडायच्या. दोन महिन्यापूर्वी त्यांना सांगितलं, सव्वीस तारखेला ऑगस्टच्या आत तुम्ही आमच्या मागणीची अंमलबजावणी करा, या विषयावर आम्हाला तुमच्याशी प्रत्यक्ष बोलायचं. पुन्हा म्हणू नका चर्चेला बसत नाहीत, बोलत नाही, पुन्हा गैरसमज समाजात पसरला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यांना त्याच वेळेस सांगितलं होतं आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, सव्वीस तारखेपर्यंत ऑगस्टच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा. आता मुंबईकरांना सांगतो आमची काय चूक. आणि चार महिन्यापूर्वी मला माहित नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून. आणि ती हिंदू धर्माची संस्कृती आम्ही जतन करतो, आम्ही डोक्यावर घेऊन गणपतीला नाचतोय खेड्यापाड्यांनी. वारकरी संप्रदायाची सगळ्या परंपरा आम्ही पाळतो, सगळे संस्कार पाळतो. आणि ती न्याय देणारी भूमी आहे मुंबईतली, गरिबांच्या लेकराला न्याय मागायला येतो, कुणाला त्रास होत नाही. बरं, आम्ही जर हे मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी सांगितलंय आणि डिक्लेअर चार महिन्यापूर्वी केली, जर आता लक्षच घालत नसतील तर कोण हे मुंबईकरांना त्यांना प्रश्न विचारा, आम्हाला नाही, मी येणार आहे.